कैलासवासी संतोष देशमुख यांची झालेली अमानवीय हत्या व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू ह्या दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं उद्या धाराशिव या ठिकाणी दिनांक 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता जिजामाता चौक या ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षातील मंडळींनी, सर्व सामान्य धाराशिवकरांनी सहभाग नोंदवावा व देशमुख कुटुंबीय व सूर्यवंशी कुटुंबीय या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण या मोर्चात सहभागी व्हावं ही कळकळीची नम्र विनंती मी आपला सर्वांना.